सर्व दिवशी सकाळी एका रेव पार्टीवर छापा घातला आणि एकनाथ खळसेचे जावई यांना अटक केली जी बातमी आपल्या सर्वांना माहिती आहे मुळामध्ये पोलिसांच्या विषयी जे मा प्रश्न माझ्या मनामध्ये ते तुमच्या माध्यमातून पोलिसांना मी विचारू इच्छितो पहिली गोष्ट तर अशी आहे की सात जणांची मिळून ज्या ठिकाणी संगीत नाही या ठिकाणी कुठलाही आदळ नाही गोंधळ नाही डान्स नाही काहीही नाही का, का घरामध्ये सातजणं बसलेले आहेत आणि त्यांची पार्टी चालली आहे जर रेव पार्टीची व्याख्या काय नेमकी ह्याला रेव पार्टी म्हणता जर येत असेल तर पुण्यातने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये प्रत्येक घरामध्ये जर असं पाच जणं बसले तर त्याला रेव पार्टीच म्हणावं लागेल पण मुळामध्ये पोलिसांना विचारायचं रेव पार्टीची व्याख्या काय आहे आणि विनाकारण रेव पार्टी रेव पार्टी सांगून बदनाम करण्याचं प्रयोजन काय आहे या ठिकाणी अशा अनेक कारवाई होतात पकडलं जातं काही पकडलं दुसरा भाग असा आहे या याच्यामध्ये की पोलिसांनी यामध्ये ज्या ज्या ठिकाणी कारवाई केली त्या कारवाईचे व्हिज्युअल्स म्हणजे प्रत्येक ठिकाणी जे जे काही दाखवलं ते तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जगासमोर आलं पोलिसांना असा कोणता अधिकार आहे की प्रायव्हेट लाईफमधले हे व्हिज्युअल्स सगळे समोर दाखवावे पोलिसांनी हे निव्वळ बदनामी करण्यासाठी केलेलं कृत्य आहे म्हणजे पोलिसांना असे चेहरे दाखवण्याचा अधिकार नाही महिलांचे तर अजिबातच नाही परंतु या ठिकाणी महिलांचेही चेहरे दाखवलेले पुरुषांचेही चेहरे दाखवलेले आणि एक त्याच्या माध्यमातून ह्याच्यामधनं कशी बदनामी करता येईल अशा स्वरूपात एक सूत्र ह्याच्यामध्ये त्यांनी ठेवलं खरं म्हणजे या संदर्भामध्ये डॉक्टर प्रांजेल खेवलकरांना पहिल्या नंबरचा आरोपी करण्याचं कारण काय त्यांच्यावर कुठलाही गुन्हा नसताना त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा आहे असं सांगण्यात आलं पोलीस प्रेसमध्ये की त्यांच्यावर गुन्हा आहे त्यांच्यावर आजपर्यंत आयुष्यात एकही गुन्हा नाही ते गुन्हेगार प्रवृत्तीचे नाही ते वैद्यकीय क्षेत्रातलेलं नावाजलेलं नाव आहे अशा स्वरूपामध्ये खोटं त्या संदर्भामध्ये पोलिसांनी करणं की यांच्यावर गुन्हे दाखवला आणि त्यांना पहिल्या क्रमांकावर दाखवणं वास्तविक ज्या ठिकाणी पोलीस म्हणतात की अंमली साठा सापडला दोन ग्रॅम पॉईंट सात काहीतरी एम एल तो जो सापडला तो एका महिलेच्या मुलीच्या पर्समध्ये सापडला हे आपल्याला त्यांच्या चित्रीकरणामध्ये दिसतं आहे त्यांनी जे चित्रीकरण दाखवलं मीडियाच्या माध्यमातून त्याच्यामध्ये दिसतं आहे की त्या पर्समध्ये ते सापडलेलं आहे आणि त्या तिलाही माहिती नाही असं ते म्हणते आहे पूर्वी जे काही असेल पण प्रत्यक्ष ज्याच्याकडे पर्समध्ये सापडलेलं आहे तिला पहिल्या क्रमांकाचा आरोप करायला पाहिजे होतो यांनी तर काही त्याच्या केंद्र यांच्या के के बाळगलेलं नव्हतं यांनी मग या ठिकाणी कोणताही अंमली पदार्थ बाळगलेला नव्हता बाकी त्यांनी एकाच मुलीच्या याच्यामध्ये होतं तिला त्या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होतं आणि ह्यांना साक्षीदार करायला पाहिजे होतं की खरं आहे की नाही परंतु ह्यांना पहिल्या क्रमांकाचं करणं वारंवार प्रांजल खेवलकरचं नाव घेणं एकनाथ खडसे जावयाचं नाव घेणं म्हणजे हे एकनाथ खडसेंच्या फॅमिलीला बदनाम करण्यासाठी मुद्दाम केलेलं कृत्य आहे यामध्ये जे काही मिळालेले अंबाले पदार्थ आहेत त्याच्यामध्ये पोलीस सां तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मला समजलं काल किंवा अल्कोहोल सापडलं दोघांच्या याच्यामध्ये अल्कोहोल सापडून आलं हा रिपोर्ट बाहेर कसा काय आला जर पोलिसांनी रिपोर्ट दिला असेल डन आपले ह्याने डॉक्टरांनी रिपोर्ट दिला असेल हवाल तर पोलिसांकडे येतो हा मीडियाकडे कसा आला आणि मीडियाकडे जराला अल्कोहोलचा तर मग त्या संदर्भात ड्रगचा रिपोर्ट का नाही येत आहे इथून ड्रग्जचा रिपोर्टही यायला पाहिजे होता मग ड्रग्जचा रिपोर्ट येत नाही अल्कोलचा रिपोर्ट त्या ठिकाणी येतो मला संशय घ्यायला जागा आहे की एखाद्या वेळा ड्रग्जच्या संदर्भामध्ये छेडखानी होण्याचा प्रयत्न केला जात असावा कारण ससूनचं नाव या संदर्भामध्ये अग्रेसर आहे अलीकडच्या कालखंडामध्ये वर्षेकाळच्या संदर्भातला आपला अनुभव ताजा आहे त्या ठिकाणी ब्लडमध्ये सगळं बदलवण्याचा प्रकार घडला दोन आज अजूनही डॉक्टर्स जेलमध्ये आहे त्यामुळे पोलीस कदाचित त्याच्यात टेम्पर करण्याचा प्रयत्न करत नाही ना मग अल्कोहोलचा या संदर्भामध्ये जर अहवाल येतो हा येत नाही अल्कोहोल दोघांनी घेतला त्याचं नाव येत आहे की प्रांजल खेवलकरांनी या दो असे नावाचं हेच नावं येऊन राहिले मीडियाला खरं काय आणि खोटं काय ते माहीत नाही परंतु यामधून जे माझ्या जावायाने मला सांगितलं की मी कधीही आयुष्यात आयुष्यात ड्रग घेतलेली नाही आत्ताही ड्रग घेतलेलं नाही ना? असं त्यांनी म्हण मेडिकल रिपोर्ट येईल त्यावेळेस खरं खोटं समजेल आपल्याला पण मेडिकल रिपोर्ट आतापर्यंत काय येत नाही मला संशय घ्यायला त्या ठिकाणी जागा आहे दुसरं ही या ठिकाणी अल्कोहोलचा आपला छाप्यामधील व्हिडिओ मीडियाकडे कसे आले वगैरे ठेवले पण यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्यांचे माझ्या जावयाने मला सांगितलं की माझ्यावर पाळत ठेवण्यात आली ज्या ज्या ठिकाणी मी जातो त्या ठिकाणी पाळत ठेवण्यात आली त्यांनी ज्या ठिकाणी गेले दोन तीन ठिकाणी एक प्लेन याच्यामधले म्हणजे सिव्हिल ड्रेसमधले पोलीस त्यांची पाळत ठेवत होते आणि त्याचे व्हिडिओ आहे मी त्यांनी असं सांगितलं नाही त्यांचे व्हिज्युअल्स आहे व्हिडिओ आपल्याकडे आहे असं त्यांनी मला सांगितलं ते आल्यानंतर ते बोलतील त्याच्यावर मग या पोलिसांना पाळत ठेवण्याचं काय कारण आहे त्यानंतर आपल्याकडे त्याचे व्हिडिओल्स आहे ज्या वेस्टर्न हॉटेलमध्ये हे गेले होते त्या वेस्टर्न हॉटेलमध्ये सुद्धा पोलीस आले संध्या रात्री एक ते साडेतीनच्या दरम्यान ते वेस्टर्न हॉटेलला आले वेस्टर्न हॉटेलचे जे पार्किंग स्टेशन आहे पार्किंग आहे त्या पार्किंगचे ज्या ठिकाणी व्हिडिओ कॅमेरे लावलेले आहे ला त्या कॅमेरेच्यामध्ये जे हे प्लेन्याचे पोलीस आहे ते दिसत आहे जे पोलीस तिकडे होते तेच पोलीस तिकडे दिसत आहे एकंदरीत प्रकार संशयास्पद आहे या ठिकाणी पोलीस युक्ती तत्परता दाखवतात की लगेच त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेतात लगेच सगळे व्हिज्युअल्स त्याच्यामध्ये दाखवतात एवढी तत्परता प्रफुल्ल लोढा जो हनी ट्रॅपमध्ये अडकलेला आहे जो बलात्कारामध्ये अडकलेला आहे ज्याने गिरीश महाजनांवर आरोप केलेले आहे या संदर्भामध्ये पोलीस यंत्रणा किंवा सरकार पुढाकार घेऊन का जनतेला माहिती देत नाही ह्या ठिकाणी बाकी माहिती द्यायला टाळा खरं तर नाशिकला जे काही सेक्स स्कॅन्डल झालं म्हणा का आणखी काही हनी ट्रॅप झाला म्हणतात त्याची इतकी गवगाव त्या ठिकाणी केलं त्या महिलेने जे आरोप केले त्याच्यानंतर तीन ठिकाणी ते मागे घेतले अशा स्वरूपाचे जे आहे वस्तुस्थिती जी आहे त्याच्याबद्दल सरकार का करत नाही एकंदरीत एक पोलीस यंत्रणा या संदर्भामध्ये कशाही रीतीने खडसे बदनाम झाला पाहिजे अशा स्वरूपाचा हा प्लॅन केलेला दिसतो आहे कारण ह्याच्या माध्यमातून हे दिसतं आहे चित्र की इथे वारंवार वारंवार -वार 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 खळशींचे जावे खळसेंचे जावे अरे असेल तर त्याच्यामध्ये कार्यवाही करा मी त्याच्याबद्दल नाही म्हणणार नाही जर सत्य असेल तर कार्यवाही करायला माझी कुठलीही ना नाही पण ना अशा रीतीने जर कोणी प्लॅन करून करत असेल तर ते योग्य नाही आणि सरकारने याचे उत्तरं दिलं पाहिजे पोलिसांनी उत्तरं दिलं पाहिजे की बा कशासाठी कोणत्या कारणासाठी व्हिज्युअल्स बाहेर आले कोणी केले त्यांच्यासमोर पोलिसांनीच हे केले फोटो काढले पोलिसांनी फोटो काढले लगेच मीडियाला आले पोलिसांनीच त्याचे व्हिडिओ व्हिडिओ चित्रीकरण कर सातच्या पहिलीकडे दुसरा आठवा नव्हताच पोलिसच त्या व्हिडिओ चित्रण करायचे आणि समर्थ मांडायचे याचा उद्देश काय दुसऱ्या ठिकाणी करत नाही आणि तुम्हाला कोणी अधिकार दिला प्रायव्हेट लाईफमधले हे करायचे ज्या ठिकाणी जा माझ्या जावयाचा मोबाईल तुमच्याकडे तुम्ही जप्त केला एक लॅपटॉप चार वर्षापूर्वीचा जुनाही तुम्ही घेऊन गेले आणखी काही घेऊन जायचं तर घेऊन जायचं त्याची माझी वच पण त्या मोबाईलमध्ये आमचे जे फॅमिली फोटो होते ते फोटो मीडियाला येतात कसे पोलिसांना कुणी अधिकार दिला म्हणजे फॅमिली फोटो छापायचा माझ्या पर्सनल लाईफमध्ये तुम्ही काय हस्तक्षेप करू शकता कुणी अधिकार दिला आणि कुणाच्या सांगल्यावरून पोलीस हे करत आहेत कुठेतरी याच्यामागे सूत्रधार आहे पोलीस बाहुल्यासारखे काम करून राहिलेले आहेत आणि त्यामुळे या संपूर्ण गोष्टीची सखोल चौकशी झाली पाहिजे यासाठी हे केलं पाहिजे म्हणजे सखोल चौकशी झाली पाहिजे अशी मी मागणी करणार आहे आणि या ठिकाणी आज आहेच कोर्टामध्ये कोर्टामध्ये जे काही येईल ते होईल त्याच्याबद्दल नाही पण संशयाला अनेक ठिकाणी जागा आहे कारण दोन ग्रॅम असतं तर मग नवीन झालं असता मग टू पॉईंट सेवन करणं त्या ठिकाणी त्या ठिकाणी गांजा दाखवणं या ठिकाणी अशा स्वरूपाचे प्रयोग केले गेले आहे मुळात जणं बसलेले आहे तिथं कोणताही नाच गाण्याचा कार्यक्रम नाही आहे कोणत्याही प्रकारचे लेझर बेझरसारखे लाईट नाही आहे कोणत्याही प्रकारच्या दारूच्या फार मोठे भंडार नाही आहे जे शेकडो माणसं असतात त्याला रेव पार्टी म्हणतात असं माझं मत आहे माझं समज आहे व पोलिसांनी याचाही खुलासा केला पाहिजे की सात जणांचा रेव पार्टी होऊ शकते का ते प्रायव्हेट पार्टी असेल त्याच्या संदर्भात पोलिसांना अशा स्वरूपाचं रेऊ पार्टीचं स्वरूप देणं अत्यंत चुकीचं आहे असं माझं मत आहे मुलाकारण खडसेंना बदनाम करण्यासाठी हे झालेलं आहे कारण अलीकडच्या कालखंडामध्ये अनेक प्रकरणं मी वारंवार वारंवार वार -वार सरकारचे बाहेर आणतो आहे रोहिणीताई वारंवार वारंवार -वार वार सरकारवर हल्ले करत आहेत यांचं तोंड तो तो कसं बंद करून टाकायचं यांना बदनाम कसं करायचं यासाठी रचलेलं आहे षडयंत्र आहे सर तुम्ही म्हटलात की तुम्ही बोलता किंवा रोहिणी या तुमच्या या सगळ्या बोलण्यावरती परिणाम होईल किंवा सरकारच्या बद्दल तुम्ही म्हटलं की तुम्ही बोलतात सरकारबद्दल कोणी बोलतात तर या सगळ्या प्रकरणाचा तुमच्यावरती कोणी परिणाम होईल सरकारबद्दल त्याबद्दल हे बघा हे काही झालं तरी सत्य समोर येईल न्यायालयामध्ये प्रकरण आहे त्यामुळे अधिक मी काही जास्त बोलू शकत नाही जे काही आहे ते सत्यासमोर येईलच त्याच्या माध्यमातून पण याचा अर्थ असा नाही आहे की आम्ही दबून जाऊ आज लागलेला लढा चालू राहणार जो सत्य आहे चालू राहणार समाजासम्राम मांडणार माझा वारंवार सांगितलेलं आहे या ठिकाणी की या संदर्भामध्ये मी वारंवार गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये हनी टाईपच्या संदर्भात जे प्रभूत्व लोढा सांगतो आहे त्याचे उत्तर सरकार का देत नाही त्या सीडीचं काय एवढं हे होत नाही मी स्वतः ती सीडी पाहिलेली आहे त्याने मला जे दाखवलेली आहे पण बार्गेनिंगमध्ये तो दाख त्याने सांगितलं होतं की मी दाखवलं होतं प्रफुल्ल लोडांनी स्वतः सांगितलं मी खडसे एक मिनिट खडसेनने दाखवलं होतं त्याने सांगितलेलं आहे स्वतः त्याची सीडी आपल्याकडे आहे पण जे दाखवलं ते माझ्याकडे नाही आहे त्याने दिलंच नाही असंही त्यांनी सांगितलं मी दिलेलं नव्हतं मग जे त्याने ते पाहिलेलं आहे त्याच्यानंतर चर्चा करावी चौकशी करावी तो भाग वेगळा होता मी त्या भागावर बोलणार नाही मी आज फक्त एवढ्या भागावर बोलेल की या ठिकाणी माझ्या जावयांनी हे सगळं व्हायच्या आधीच हे सांगितलेलं होतं की हे पाळत असे असे आणि असे असे व्हिडिओग्राफ आम कामे आमच्याकडे आहे तर त्याच्या चौकशा करा ना तुम्ही तर जाऊ द्या तो प्रकार मग तो त्या प्रकाराचा छडा आम्ही लावूच आणखी नाशिकच्याही प्रकरणाचा लावूच आणखी आमच्याकडे साताऱ्याचं प्रकरण एक आलेलं आहे हॅन्डीट्रॅपच्या संदर्भामधलं दोन माजी मंत्र्यांचं आणि एक मंत्र्यांच्या ते मुलाचं तेही आलेलं आहे ते खात्री करू आपण तिथं लोकल चॅनलना तर प्रकाशित केलेलं आहे महाराष्ट्रावर अशा स्वरूपाचे चाललेले आहेत पुढे येऊ नयेत म्हणा प्रयत्न दिसतोय पण याचा अर्थ असा होणार नाही की तुम्ही आम्हाला तुम्ही आम्हाला बदनाम करा आहेत पुण्याची मला असं कोणावर आरोप करायचा नाही आहे जोपर्यंत न्यायप्रविष्ट आहे आणि जोपर्यंत आता निकालापर्यंत येत नाही किंवा त्याच्यामधलं काही तथ्य येत नाही तो पण कुणावर आरोप करणं बरोबर नाही आहे होली ज्या करताय त्या भूमिकेवर मी प्रश्न चिन्ह उभं केलेलं आहे ना समज कोण आज का तुम्ही असं आहे मी अनेक वर्षापासून राजकारणात आहे मी शोधपत्रिका पाहिलेली आहे आता तुम्ही शोधा ना तुम्हालाच आव्हान करतो नाही जे जे काही आता याचे याचे उत्तर मीडियाने शोधा ना तुमच्या सूत्राकडून जे माहिती येईल ते शोधा करा ते येईल बाहेर येईल आज नाही बाहेर येईल नक्की बाहेर हे तर सरळ सरळ आहे बघा पोलीस यंत्रणा जी असते ते स्वतःहून जे कार्यवाही करते त्याच्यावर माझा विश्वास आहे परंतु अलीकडे हे जे आहे विज्युअल दाखवणं नाव समोर आणणं वारंवार फोटो दाखवणं हे जे चित्र आहे हे नियमाच्या बाहेर आहे म्हणून आक्षेप आहे हे माझा आक्षेप आहे की बलकोलचा रिपोर्ट येतो आणि ड्रगचा काय रिपोर्ट येऊ शकत नाही कारण त्याला शंका घ्यायला जागा यासाठी आहे की पोरसेकारच्या संदर्भामधलाचा अनुभव आहे मी कुण्या मंत्र्यावर कुण्या मुख्यमंत्र्यांवर आरोप करतच नाही आज माझा संशय पोलीस यंत्रांना संशय म्हणजे पोलीस यंत्रणाला प्रश्नभाव असं का व्हावं तुम्ही आले की प्रांजल खेवरकर ह्यांनी असं म्हणता म्हणजे प्रांजल खेवरला एक आरोपी त्याच्यामध्ये बाकीचे आरोपी नाहीत का ज्यांच्या हातामध्ये ड्रग सापडले ते नाहीत का ह्याच्याच हातात ड्रग नव्हते हे तर तुमच्या ह्याच्यामधून दिसतं की हा उभा आहे एक बाजूला आमचा जाऊ बाजूला उभा आहे आणि त्याच्या हातात काही ड्रग नाही हे तुमच्याच याच्यात दिसतं आहे आता ड्रग सेवन केलं की नाही केलं ते तर त्याच्यानंतरही ते आल्यानंतर मी बोलेन पण तुम्ही त्याच्या दाता निष्कर्ष जर काढायला लागलं तर हे चुकीचं आहे तुम्हाला ज्या ठिकाणी सत्य येईल तुमच्यासमोर त्यावेळेस बोला पोलिसांनी कारवाई केली त्यांनी ऑन रेकॉर्ड सांगितलं की त्यांना वरिष्ठांकडून सूचना होत्या घडते आहे आणि त्यासाठी कारवाई करायची आहे तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं कारण सर्वसाधारणपणे माहिती येते म्हणजे ग्राउंड कर्मचारी असतो ती माहिती भरून सांगण्यात आली की असं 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 आहे पोलिसांनी की आम्हाला अशी माहिती प्राप्त झाली आहे गोपनीय माहिती प्राप्त झाली वास्तविक प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं तर कुणीतरी फिर्यादी असतो <Credit app Walking Tortilla> कुणीतरी तक्रारदार असतो त्या तक्रारदाचं नोंद करावं लागते माझा प्रश्न असा आहे की या सगळ्या ज्या हालचाल झाल्या पोलिसांनी स्टेशन डायरीत लिहिल्या आहेत का ह्या प्रत्येक गोष्टीची नोंद स्टेशन डायरीत करावी लागतं आहे डायरीत आम्ही इथं झालो आहे आम्ही इथं चाललो आहे आम्ही इथं करतो आहे आम्ही इथं गेलो आहे आम्ही इथून आलो आहे हे सगळं स्टेशन डायरीत हवं असतं सरळ तुम्ही येता याच्या संदर्भातले कार्यावे करता आणि त्याच्या मागची जी घटना आहे या संदर्भामध्ये तर हे ठरवून केलेलं आहे असं म्हणायला वाव आहे परंतु चौकशीचा भाग आहे आणखी चौकशीमध्ये काय आहे तर संवेदनशील वातावरण आहे तुम्ही काही सातत्याने सरकारवर तो टीका करता तुम्ही म्हणाल की जावयाचा नुकसान होतं की पाळत असं असून सुद्धा जावई त्या एका विशिष्ट विशिष्ट ठिकाणी होते तिथे दोन मुली उपस्थित होत्या त्यापैकी एका मुलीकडे ते कोकीन आठवून आणून याच्यामध्ये जावई जाऊ तो काय तू काय तुमच्या खिशात आता मी आहे काय तुमच्या खिशात सापडला आत्ता आत्ता तुमच्या खिशामध्ये आहे मला असं वाटतं कोकीन आहे का तुम्ही काय करणार आहे त्याला तर मी टाकलं आणि त्या महिला काय असं काही असतील तर त्यांचे फोटो दाखवायचे कुणी अधिकार दिला महिलांचे फोटो दाखवायला जाऊ मला चला चला आता तो विषय इथे नाही आहे त्याचे स्वतंत्र पत्रकार परिषद होईल चला मोबाईल आणि लॅपटॉप मुद्दा असा आहे की गेले दिवसांचा उल्लेख करताय आणखी काही लोकांचा उल्लेख करताय इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स पोलीस गोळा करतात तुमच्या जागा त्या लॅपटॉपमध्ये किंवा मोबाईलमध्ये असं एक्झॅक्टली काय आहे ते पोलिसांना रिकव्हर करायचं असेल पोलिसांना काही रिकवर करायचं नसतं पण पोलिसांची पद्धत असते घरामध्ये आल्यानंतर लॅपटॉप घेणं मोबाईल घेणं त्यानंतर त्याच्यामध्ये काही नवीन काही मिळू शकतं याच्यात काय मिळणार आहे तर पारिवारिक फोटो मिळाले ते तुम्ही बाहेर केले वास्तविक पारिवारिक फोटो पोलिसांना अधिकार कुणी सांगितला गुगलच्या संदर्भातले एका आमदाराकडे कसं काय जाऊ शकतं हे पोलिसांचं साटेलोटे आहे आमदाराकडे कसं जाऊ शकतं आणि आमदार कसं काय पत्रकार घेऊ शकतं आमच्या जळगावचा तो कसा काय पत्रकार परिषदेत या फोटोच्या संदर्भामध्ये गुगलच्या संदर्भामध्ये म्हणजे पोलीस जे करता आहे ते जाणीवपूर्वक करताय एखाद्या जा व्यक्तीकडे कसं जाऊ शकतो हे तो कसे फोटो प्रकाशित करू शकतो जो प्रायव्हेट आहे माझा अधिकार आहे घटनेने डॉक्टर दा, बाबासाहेब आंबेडकरांनी मला घटना दिल्या अधिकार दिला आहे माझ्या प्रायव्हेट लाईफमध्ये तुम्ही वाहतक्या करू शकता मग आता सात जणांची पार्टी रिओ पार्टी म्हणून घोषित करता यापुढे आम्ही स्वतः प्रयत्न करू की ज्या ज्या ठिकाणी सात जणांना अडकवलं अंमली पदार्थ असेल नसेल ही रेव पार्टी करा आम्ही ससूनला आता एक पत्र अजून दिलेलं नाही आज देणार आहे ससूनला एक पत्र दिलं आहे की तुमच्याकडे जेव्हापासून ब्लड कलेक्शन झालं तेव्हापासून ती सगळीचे सगळी जी काही तुमच्याकडे सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामधून मला ती माहिती मिळावी एक दुसरं पोलिसांकडे आम्ही मागणी करणार आहे या ठिकाणी की तुम्ही जे काही व्हिज्युअल्स प्रकाशित केलेले आहेत त्या व्हिज्युअलची एक प्रथम आम्हाला मिळावी कारण ते तुम्हीच काढलेले आहे आता या संदर्भामध्ये जे गुगल ड्राईव्ह आहे या गुगल ड्राईव्हला कसं गेलं बाहेर आहे जाऊ शकतं का पोलिसांनीच दिल्याशिवाय होऊ शकतं का त्या आमदाराकडे गुगल ड्राईव्हच्या संदर्भातली माहिती आहे ती माहिती आमदारांना कोण देतो आहे ते भाजपच्या आमदारांना कोण देत आहे जर तुमच्याकडे मोबाईल जप्त केलेला आहे तुमच्या ताब्यामध्ये मोबाईल आहे तर मोबाईलमधली सगळी माहिती बाहेर दोषी काय जाते याचा तर पोलिसांवर प्रश्नचिन्ह उभं राहतं या संदर्भाचे उत्तर दिलं पाहिजे पोलिसांनी पावलं मी या संदर्भामध्ये माझं हे सगळं झाल्यानंतर पोलिसांवर जर डिफॉर्मेशनचा एक दावा दाखल करणार आहे या संदर्भातलं पण आत्ता हा माझा विषय संपू द्या विषय संपल्यानंतर मी ते करणारच आहे मी त्या ठिकाणी असीम सरोदे म्हणून जे ॲडव्होकेट आहेत त्यांच्याशी काल बोलूनही नाही आलो या दावा दाखल करण्याच्या संदर्भामध्ये त्यांच्याशी मी डिस्कशन केली त्यांनी मला सगळ्या विस्तृत मी त्यांना सांगितलं आणि त्यांनीच सांगितलं याच्यावर अपूरून नुकसानीचा दावा होऊ शकतो पोलिसांवर दावा होऊ शकतो आणि या झाल्यानंतर आपण त्याचा विचार करू नक्की करणार कारवाईनंतर कारवाई चला ना थो, बत जला तो बस झालं ना आता कशाला नवीन भी विषय काढतो चला